स्वाभिमानीच्या चळवळीला ताकद देण्यासाठीच मिणचेकरांना आमदार करा, माजी खासदार राजू शेट्टी यांचं आवाहन. स्वाभिमानीच्या चळवळीला ताकद देण्यासाठीच हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजित मिणचेकर यांना उमेदवारी दिली आहे. विद्यमान आमदार आवळे हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पाठिंब्यामुळेच निवडून आले असताना सुद्धा यांनी शेतकऱ्यांच्या विरोधातील विधेयक होत असताना देखील विधान भवनात विरोध केला नाही. महायुती व महाविकास या दोन्ही सरकारनं सुद्धा शेतकऱ्यांवर अन्याय केलाय. वारणा कारखाना मागील पन्नास रुपये कधी देणार असं विनय कोरे यांना बापू विचारणार का, असा प्रश्न राजू शेट्टी यांनी केला. रांगोळी येथील डॉक्टर सुजित मिणचेकरांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले, माझ्या आजपर्यंतच्या विजयामध्ये रांगोळी गावचा नेहमी सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे यावेळच्या विजयात देखील रांगोळी गावचा सिंहाचा वाटा असेल यात शंका नाही. ज्याप्रमाणे मी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून बावीस वर्ष काम केलं, त्याचप्रमाणे संघटनेत देखील ही मी निष्ठावंत राहीन. यावेळी आप्पासो सादळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका प्रमुख राजाराम देसाई, आप्पासाहेब बेडके, पुरंदर पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपतालुका प्रमुख दौलत पाटील, विनोद पाटील, रघुनाथ नलावडे, एम आर पाटील, सुशील पाटील, केवल पाटील, रमेश पाटील, दीपा दीप पाटील, पांडुरंग सौंदलगे, दीपक बोरे, प्रकाश पाटील, सुशांत भोसले, आकाश कांबळे, निखिल कुरणे, ग्रामपंचायत सदस्य अर्चना मगदूम, दीपाली हुन्नरगे, सोनलताई कांबळे यांच्यासह मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.